जसे की अशी भविष्यवाणी करण्यात आली होती की लोक जीवनाचा मार्ग शोधण्यासाठी येतील. परदेशातून बरेच सदस्य कोरियाला भेट देत आहेत. जरी अरुंद जागेमुळे आणि उड्डाणाच्या मध्यभागी उतरण्याच्या असमर्थतेमुळे उड्डाण करणे अस्वस्थ होऊ शकते, ते आपल्या स्वर्गीय कुटुंबासोबत पुन्हा एकत्र येण्यासाठी पृथ्वीच्या एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत प्रवास करतात आणि आपल्या घरी स्वर्गामध्ये परत येऊ इच्छितात. आपण पापमय जगामध्ये जगत असल्यामुळे सर्व काही कठीण आहे. हे व्यावहारिकदृष्ट्या तुरुंगात असल्यासारखेच आहे. जसे की हे असे ठिकाण आहे जेथे स्वर्गातून पडलेले पापी पश्चात्ताप करतात आणि त्यांचे पुनर्वसन केले जाते. ते आरामदायक असू शकत नाही. या पृथ्वीवर लोकांना उष्णतेचा त्रास होतो आणि जेव्हा थंडी असते तेव्हा थंडी, आणि त्यांना पुष्कळ दुःख, वेदना आणि कटुपणाचा अनुभव येतो. हे यामुळे आहे कारण की ही आपली मातृभूमी नाही. आपण या पृथ्वीवर फक्त परके आहोत. माझा देश फुलांचे एक डोंगराळ गाव होते. पीचचे फुलं, जर्दाळू फुलं आणि लहान अजेलिया हे एका महालाप्रमाणे होते, ज्यामध्ये सर्व सुंदर इंद्रधनुषांच्या रंगाचे फुलं होते. आपल्या स्वदेशाबद्दलच्या गीतांनी आपला गळा भरून येतो आणि आपल्या डोळ्यांमध्ये अश्रू येतात. आपले घर स्वर्ग आहे. पिताने पाप्यांवर दया केली आणि पाप्यांना नीतिमान बनविण्यासाठी आणि त्यांना स्वर्गात परत घेऊन जाण्यासाठी या पृथ्वीवर आले. ते येशूच्या नावाने आले, तुमच्या पापांसाठी जे मृत्यूच्या योग्य होते, तुमची पापे स्वतःवर घेतली. ते वधस्तंभावर मरण पावले आणि वल्हांडणाद्वारे सार्वकालिक जीवनाचे फळ म्हणून तुम्हाला आपला देह दिला. मग ते दुसऱ्यांदा ख्रिस्त आन सांग होंग या नावाने प्रकट झाले आणि सैतानाने पायदळी तुडवलेले सत्य पुन्हा स्थापित केले. अशा प्रकारे आपण आपल्या मायदेशात परत जाऊ शकलो. येशूने असेही म्हटले, माझे राज्य या जगाचे नाही. येथे मी दुःख, वेदना आणि त्रास सहन करतो कारण ते माझे राज्य नाही.
या परक्या जगात आपल्याला खूप दुःख वाटते. परमेश्वर पाप्यांना वाचविण्यासाठी या पृथ्वीवर आले, पण लोकांनी त्यांना ओळखले नाही आणि त्यांचा कठोरपणे छळ केला. मात्र परमेश्वराने फक्त आपल्या संतानांना स्वर्गाच्या राज्याचे रहस्य समजण्याची परवानगी दिली, ज्यामुळे त्यांना ख्रिस्ताला ओळखता आले. तुम्ही ओळखले पाहिजे की पिता तुमच्यावर किती प्रेम करतात आणि खरोखर आभारी असले पाहिजे की त्यांनी तुम्हाला स्वर्गाची संतान बनण्यासाठी बोलावले आहे. तुम्ही स्वर्गाच्या सार्वकालिक राज्यात प्रवेश करेपर्यंत या मौल्यवान सत्याला घट्ट धरून ठेवले पाहिजे आणि परक्याच्या रूपात प्रवासादरम्यान स्वतःला यासाठी तयार केले पाहिजे. स्वर्गाच्या राज्यात प्रवेश करण्यासाठी तुम्ही वरील गोष्टींवर मन लावले पाहिजे आणि परमेश्वराचे वचन ऐकले पाहिजे. जर तुम्हाला जगातील गोष्टींवर प्रीती असेल तर तुम्ही स्वर्गाच्या राज्याला सोडाल. कृपया या युगाबरोबर समरूप होऊ नका, पण परमेश्वराचे अनुकरण करा. या पृथ्वीवरील गोष्टी शेवटी नष्ट होतील आणि जरी ते तुमच्याकडे असले तरी ते तुमचे होणार नाही. मात्र स्वर्गाच्या राज्यात सार्वकालिक आनंद, समाधान आणि विपुल प्रेम आहे. आता पश्चात्ताप करणे आणि सुंदर देवदूतांच्या प्रतिरूपामध्ये पूर्णपणे नव्याने जन्म घेण्याची वेळ आहे. फक्त सौम्य शब्द बोला. आपल्या भाऊ आणि बहिणींशी विचारशील राहा. आपल्या शेजाऱ्यांवर स्वतः सारखी प्रीती करा. हेवा किंवा मत्सर करू नका. जेव्हा तुम्ही वचनाने शुद्ध व्हाल आणि सुंदरपणे पुनर्जन्म घ्याल, तेव्हा तुम्ही स्वर्गामध्ये प्रवेश कराल. स्वर्गामध्ये इतक्या आकाशगंगा आहेत ज्या तुम्ही मोजू शकत नाही. कल्पना करा की तुम्ही देवदूतांचे वस्त्र परिधान करून अग्निप्रमाणे पाषाणांमध्ये उडत आहात. पिता रोज नवीन सृष्टी निर्माण करतात. तुम्ही आज लिलीच्या बागेमध्ये, उद्या गुलाबाच्या बागेमध्ये आणि परवा हायड्रेंजियाच्या बागेमध्ये जाताल. सुंदर ठिकाणे सतत प्रकट होतात. प्रेषित पौलाला स्वर्ग पाहिल्यानंतर ते इतके सुंदर वाटले की तो त्याला शब्दांत व्यक्त करू शकत नव्हता. असे लिहिले आहे, डोळ्याने जे पाहिले नाही, कानाने जे ऐकले नाही व माणसाच्या मनात जे आले नाही, ते आपणांवर प्रीती करणाऱ्यांसाठी देवाने सिद्ध केले आहे.
सध्याच्या दुःखाची तुलना प्रकट होणाऱ्या गौरवाबरोबर होऊ शकत नाही आणि परमेश्वर तुम्हाला तुमच्या कृत्यांप्रमाणे फळ देतील. म्हणून तुम्ही सुवार्तेसाठी दुःख सहन केले पाहिजे आणि आशीर्वाद साठवला पाहिजे. या आपण या जीवनावर आपले मन परके म्हणून ना लावता आपल्या घराकडे, जेथे पिता आपली वाट पाहत आहेत, आणि तेजस्वी मुकुट परिधान करण्यासाठी तेजस्वी आकाशगंगेकडे जाऊया. या आपण स्वर्गाच्या वैभवाचा आनंद घेऊया आणि हजारो स्वर्गदूतांद्वारे सेवा प्राप्त करून सर्व काळासाठी पितासोबत राहूया. या आपण निश्चितपणे स्वर्ग, आपल्या देशामध्ये रंगीबेरंगी फुलांनी सजलेल्या महालामध्ये जाऊया. मला आशा आहे की सियोनची सर्व संतती परिश्रमपूर्वक आपल्या सर्व हरवलेल्या भाऊ आणि बहिणींना शोधतील, जे अद्याप सापडलेले नाही, आणि एकत्र स्वर्गाच्या राज्यात प्रवेश करतील.